वेळेला मला नातूच पाहिजे.
अहो आई, आता यात माझी काय चूक?
आपल्या खानदानाचं नाव काय तुझ्या पोरी मोठ्या करणार आहेत का? एक लक्षात ठेव, पोरगा झाल्याशिवाय मी तुला थांबू देणार नाही.
अहो पण मला त्रास होतो त्याचं काय? नाही सहन होतो आता मला. कधी एकदा आंबेडकर साहेब तो कायदा आणतील ना, असं झालंय मला.
नाव काढू नकोस त्या आंबेडकराचं.
आंबेडकर साहेब, काही करून या सगळ्यातनं आम्हाला बाहेर काढा. पोरं जन्माला घालायची आणि चूल फुकत बसायची, यातच दिवस चाललेत आमच्या बाईच्या जातीचे. साहेब, जिवंतपणी मरण यातना नाही सहन होत आता.
आपल्याला मूल होऊ द्यावं का नाही हा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य प्रत्येक स्त्रीला असलंच पाहिजे. कारण गरोदरपणाचा, बाळंतपणाचा आणि मुलाच्या संगोपनाचा सगळा भार हा स्त्रीवरच असतो. त्यामुळे कोणत्याही कारणाने जर एखाद्या स्त्रीला मूल होऊ देण्याची इच्छा नसेल तर तिला गर्भधारणाच टाळता येण्याची सुविधा असलीच पाहिजे.
बायांनो शिकून या तुम्ही बी व्हाव ज्ञानी, मानानं जगावया मुलांना करा शहाणी. भिऊ नका, रडू नका उगाच येड्यावानी, हक्कासाठी लढू चला मिळून वीरावानी. अग बायानो शिकून या तुम्ही बी व्हाव ज्ञानी.